सारथी संस्था जातीवादी आहे, नेते जातीवादी आहेत का समाजाच्या हितासाठी, तरुण पोरांच्या भविष्यासाठी सारथीचा जन्म झाला तो काहीच कामाचा नाही? म्हणजे पीएचडी करणाऱ्या संशोधकांना जर शंभर टक्के फेलोशिप मिळत नसेल, वर्षानुवर्ष ते त्या सारथीकडे भीक मागत असतील, बरं ही काय राज्यात सारथीचीच अवस्था आहे का? अशीच अवस्था महाज्योतीची सुद्धा होती, अशीच अवस्था बार्टीची सुद्धा झालेली आहे. म्हणजे समाजाच्या हितासाठी सरकार, म्हणजे या देशामध्ये संशोधन करणाऱ्या, आपल्या महाराष्ट्रामध्ये संशोधन करणाऱ्यांना जर योग्य मानधन देणार नसेल, जो त्यांचा नैतिक हक्क अधिकार आहे, काय उपकार करता का? पुण्यामध्ये सारथी संस्था आहे, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय खरं तर लाखो मराठ्यांचे मोर्चे निघाल्यानंतर सारथी संस्थेचा जन्म झाला. ओबीसींच्या न्याय हक्कासाठी, रक्षणासाठी महाज्योतीचा त्या ठिकाणी जन्म झाला. आम्हाला अभिमान आहे की त्या महाज्योतीच्या पहिल्या स्थापनेच्या अगोदर पहिलं पत्र संभाजी ब्रिगेडचं होतं की ओबीसीसाठी सुद्धा बार्टीच्या धर्तीवर संस्था झाली पाहिजे. बार्टीच्या धर्तीवर सारथीचा जन्म झाला, महाज्योतीचा जन्म झाला. आज तरुण पोरं पोरी एमपीएससी असेल, युपीएससी असेल, वेगळ्या वेगळ्या शिक्षणासाठी असेल, हॉस्टेल असेल किंवा पीएचडीच्या माध्यमातून संशोधन असेल, परदेशात उच्च शिक्षण असेल, या सगळ्यासाठी हजारो कोटी रुपयाची तरतूद करणं गरजेचं आहे, वेळेवर मिळणं गरजेचं आहे. राज्याचे अर्थमंत्री अर्थात राज्याचे उपमुख्यमंत्री जे अधिवेशन सुरू होतं त्यावेळेस म्हणतात, काय पीएचडी करून संशोधन करून काय दिवे लावायचे तुम्हाला? आता जर संशोधनाचं महत्व राज्यकर्त्यांनाच कळणार नसेल, राज्याचं काय होणार? कधी कधी असं वाटतं काय होणार या महाराष्ट्राचं? मित्रांनो, याच प्रमुख विषयावर चर्चा करायची. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी संतोष शिंदे, आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत. लोकशाहीची धार भोक बोथट झाली. आमच्या न्याय हक्कासाठी आम्हाला नुसतं भांडत बसावं लागतं, लढत बसावं लागतं. एवढंच नाही, बघताय तुम्ही जे जे या देशामध्ये, राज्यामध्ये आपल्या देशाचं, राज्याचं नाव मोठं करण्यासाठी प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रचंड प्रत्येक जण संघर्ष करतोय, त्याच्यात विद्यार्थी हा या इथल्या व्यवस्थेचा कणा आहे. तरुणांचा देश म्हटलं जातं आणि तरुणांना शिक्षणापासून, प्रशिक्षणापासून किंवा संशोधनापासून वंचित ठेवलं जातं. हे राज्यकर्ते ह्याच्यासाठी सत्तेवर बसतात काय? म्हणजे काय वाटलं पाहिजे तुम्हाला आम्हाला? आमच्या मनाला सारथी वारंवार दाखवून देते. जर तुम्ही एक छदाम पोरांवर खर्च करू शकत नसाल, काय चाटायचंय का तुमच्या खुर्च्यांना? उपमुख्यमंत्री महोदय, तुम्हाला जर संशोधन महत्वाचं वाटत नाही, पीएचडी महत्वाची वाटत नाही, फेलोशिप काय करणार, किती महत्वाची आहे ती? अहो, आंदोलनामध्ये लहान लहान बाळांना घेऊन आई आंदोलन करते, तरुण पोरं महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातून पुण्यात सारथी संस्थेसमोर आंदोलन करतात, त्यांची घरं चालत नाहीत म्हणून. बर, सारथी संस्था असेल, बार्टी असेल, महाज्योती असेल, पन्नास टक्केच अगोदर देणार म्हणले. बार्टीवाल्यांनी तीव्र आंदोलन केलं. बार्टी संस्थेच्या अंतर्गत येणाऱ्या त्या सगळ्या आंबेडकरी चळवळीतल्या किंवा त्या प्रवर्गातल्या सगळ्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं. महाज्योतीमध्ये पण तेच झालं. आत्मदहनापर्यंत हे विद्यार्थी गेले हो, त्यावेळेस त्यांची डोळे उघडले. मग पन्नास टक्क्याचं शंभर टक्के केलं. ॲफिडेविट लिहून घे, बारा नखरे करण्याचं काम अधिकारी खुर्चीवर बसून करतो. सारथीच्या तर फार दीडशाने आहेत. त्या अधिकाऱ्यांना वाटतं आम्हाला पाच पाच वर्ष तर त्याच खुर्चीवर ठेवावं, पण अजून तीन तीन महिन्याचं एक्सटेन्शन घेऊन ताबा मारून बसलेत. जर सरकारी व्यवस्थेमध्ये सगळ्या अधिकाऱ्यांच्या तीन वर्षात बदल्या होत असतील तर इथं सारथी संस्थेच्या खुर्चीवर बसणारे काय सरकारचे कोण आहेत? कसले लाभार्थी आहेत? जावं आहेत का सरकारचे? आणि ते खुर्चीवर बसून जर त्या संशोधन करणाऱ्या विद्यार्थ्या, पीएचडी धारक विद्यार्थ्यांवर जर अन्याय करणार असतील, हिताचे निर्णय घेता नसतील, काय सगळा पैसा स्वतःच खायचा आहे का? काय करणार आहे तुम्ही खुर्चीवर बसून? हे इथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेत, हे हे आंदोलन करण्यासाठी जन्माला आलेत का? विचार करणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, सारथी संस्थेच्या माध्यमातून सारथी बार्टी महाज्योती कुठलाही घ्या, एंट्रन्स ह्यांची घेतलेली आहे. प्रत्येक वे जे काही सारथी सह अर्थसहाय्य करतं ते काय मेरिटनुसार करतं, असं येड्या गबाळ्याला देत नाहीत. स्वाधार योजनेचं सुद्धा असंच, प्रत्येक गोष्टीचं असंच. का अडकाटी येते, का पोरांवर अन्याय केला जातो? हतबल करून संशोधन कशाचं करणार आहेत? जगण्याचं की मरण्याचं? याच्यावर विचार कुणी करणार आहे की नाही?
पुण्यामध्ये बार्टी संस्थेच्या समोर परत एकदा पीएचडी धारक सगळे विद्यार्थी शंभर टक्के फेलोशिप मिळाली पाहिजे, पन्नास टक्केवर देण्यात काय अर्थ नाही. संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे साहेब यांनी त्या आंदोलनाला भेट दिली. त्यांची जी भूमिका ऐकली, विदारक अवस्था आहे. महाज्योतीला मिळालं पाहिजे, बार्टीला पण मिळालं पाहिजे, त्याच धर्तीवर सारथीला मिळालं पाहिजे, हीच त्या विद्यार्थ्यांची मागणी. मुख्यमंत्री महोदय, लाडकी बहीण योजना काढली, पंधराशे रुपये देतात, पण संशोधन करणारी बहीण इकडं आंदोलन करायला लावतात, संघर्ष करते ती, आणि पंधराशे रुपये तिकडं त्या दुसऱ्या बहिणीला देत आहेत. हिनं काय घोडं मारलंय? ही वर्षानुवर्ष आंदोलन करते. या पीएचडी धारक संशोधन करणाऱ्या विद्यार्थिनी तुमच्या बहीण नाहीत का? मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्री महोदयांनी, अर्थमंत्री महोदयांनी विचार करावा. नाही तर मग एक तर ते खोटं आहे, नाही तर हे खोटं आहे. एक तर ह्यांना खोटं ठरवा, नाही तर ह्यांच्या हिताचं बोला, नाही तर ते खोटं आहे, फक्त राजकारण आहे हे तरी सांगा. आखरे साहेबांनी सांगितलं की जर सरकारने लवकर निर्णय नाही घेतला महाराष्ट्रभर आंदोलन होईल. झालेच पाहिजेत. अरे ज्या समाजाच्या हितासाठी संस्था स्थापन झाल्यात त्या समाजाच्या तरुण पोरांची पोरींची जर आंदोलन करून आठ आठ दिवस तिथं उपोषण करून पोट पाठीला चिटकेपर्यंत जर भिका मागावं लागत असतील, त्या सारथीची कितीही मोठी इमारत झाली काय उपयोग नाही. तिथं फक्त पगारीवर काम करणारे अधिकारी त्या ठिकाणी बसू शकतात, निर्णय घेणाऱ्या संस्था तिथं जन्म घेऊ शकत नाहीत. हे तितकंच महत्वाचं आहे. मग ते बार्टी असू द्या, सारथी असू द्या किंवा महाज्योती असू द्या, अधिकाऱ्यांच्या संघर्षातून संस्था निर्माण झालेल्या नाहीत. पैसे द्या अगोदर ह्या पीएचडी धारक विद्यार्थ्यांना, फेलोशिप द्या. समाजाच्या लढ्यातून ह्या संस्था निर्माण झाल्यात. अधिकाऱ्यांनो, टॅक्स रूपी पैसा जनता भरते तेव्हा तुम्ही खुर्चीवर बसता. थोडी तरी जनाची नाही तर मनाची वाटली पाहिजे. अधिकारी तसलेच, नेते तसलेच, पुढारी तसलेच, सगळे तसलेच, आणि खालचे गाव कुसावरचे ह्यांचे चमचे त्यांच्यापेक्षा ते पण तसलेच. एवढा मोठा महाराष्ट्रातला महत्वाचा विषय ह्यांना काहीच वाटत नाही. सारथी जशी टिकली पाहिजे, जिवंत राहिली पाहिजे, तसं समाजाचं हित झालं पाहिजे. महाज्योती तशी उभी केली पाहिजे, टिकली पाहिजे, तसं ओबीसी बांधवांचं भलं झालं पाहिजे. सगळ्यांना एकत्र करून त्या ठिकाणी विकासाचा विचार केला पाहिजे. तसंच बार्टी असेल किंवा बार्टी संस्था उभी केली असेल, समाजाचं भलं होत नसेल तर काय करायचं तुम्हाला? सरकार कोणाचं आहे, नेते कोण आहेत, काय देणं घेणं नाही. विद्यार्थी म्हणून आमच्या न्याय हक्कासाठी लढतोय ना, मिळालं पाहिजे.
पण जर याच्यात कुणी आडखाटी करत असेल तर किती दुर्दैव आहे. साहेब, ज्या मागण्यांसाठी विद्यार्थी लढताय, ज्या मागण्यासाठी समाज लढतोय, सरकार त्याच्या वेगळे निर्णय घेतोय. काय चाललंय महाराष्ट्रात?
काही पण अडचण असली
पण ह्या सगळ्या प्रत्येक मानवी मनातल्या वेदना अशाच वाढत गेल्या ना, जे आज पदावर असतात ते उद्या पदावर असतातच असं नाही. मग ते प्रशासनाच्या, शासनाच्या, सरकारच्या किंवा नेत्यांच्या, लक्षात ठेवा.
अविनाश मोहिते आहेत, यांची सगळी
तोंडचा घास पळवताय,
फक्त काय जास्त
पोटावरचा हात पाठीवर ठेवताय आणि न्याय हक्कासाठी भीक मागायला लावताय. ही लोकशाही तुम्हाला कधीही माफ करणार नाही आणि समाजाचा तळतळाट तुम्हाला कधीही सुखाची झोप लागू देणार नाही, लक्षात ठेवा.
कारण आमच्यावर काही केसेस झाले, गुन्हे झाले, आम्ही
सन्मानाने हक्काची मागणी करतायत, तुम्ही सुद्धा ताकदीनं ते पुरवण्याचं काम करा, तरच राज्याचं हित आहे, अन्यथा काही नाही.
आंदोलन करू. आता
संस्था शाहू महाराजांच्या विचारांचे, महात्मा फुलेंच्या विचारांचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे, ती संस्था राज्यकर्त्यांना तुमच्या कुरघोडीसाठी, मग सारथी असेल, बार्टी असेल किंवा महाज्योती असेल, विनाकारण बदनाम करू देऊ नका, होऊ देऊ नका किंवा त्या संस्थेवरचा प्रत्येक समाजाचा विश्वास उडेल असं काही करू नका, अन्यथा या चळवळीतले लोक तुम्हाला माफ करणार नाहीत, लक्षात ठेवा. जय जिजाऊ.